रुद्रचा पहिला बॉल मनीषसाठी.
हा बॉलर कुठला?
नऊ प्लस एक टोटल दोन धावा. रुद्राचा परत मनीष, मनीष तयार. मनीष याचा शानदार असा फटका. सहा. रुद्राचा पुढील चेंडू मनीषसाठी आणि वेदांत काय करतो आपल्या संघासाठी? रुद्र, वेदांताचा शानदार फटका. एक धाव पूर्ण आणि एकच धावा. विकेट सात. पुढील चेंडू रुद्राचा मारा करणार विघ्नेश. दहा. पुढील चेंडू रुद्राचा मारा करणार विघ्नेश. डिक्लेअर स्वरूप वेदांसाठी बघूया. आणि डिक्लेअर स्वरूपात वेदांत काय करतो आपल्या संघासाठी? वेदांचा झेल होण्याची शक्यता आणि झेल बाद झाला आहे तो वेदांत आणि तंबूत परतवला आहे तो सार्थक याने. आणि विघ्नेश, विघ्नेशचा शानदार फटका आणि तीन धावा साठी आणि विकेट. पहिला बॉल आणि शानदार असा फटका बघूया. श्रेयसचा मारा करणार आणि झेल होण्याची शक्यता बघूया. झेल पकडतो का? आणि झेल पकडलेली आहे. शान आणि झेल बाद झाला आहे तो किसन देव. धनराज झेल घेण्याची संधी पण झेल काय मिळत नाही. बघूया. आणि हॅट्रिक.
करतो आपल्या संघासाठी आणि झेल होण्याची शक्यता, पण जातोय खणखणीत सीमारेषे पार, खणखणीत षटकार. त्याचा पहिला चेंडू बंटीसाठी. शानदार असा फटका, दोन धावा. मस्त असा फटका. एकाचा पुढील चेंडू पांडूसाठी. तो वाईट चेंडू, नो बॉल आपल्या संघासाठी आणि वाईट चेंडू पांडू. मस्त असा फटका, बघूया याचा पुढे आणि बंटियाचा शानदार फटका आणि तीन धावा. बघूया बंटी काय करतो आपल्या संघासाठी आणि संघासाठी.
हे पकड पकड.
आणि जलाब झालाय तो बंटी. श्रेयस पुढील चेंडू श्रे श्रेयसला परत वाईट चेंडू चेंडू आर्यनाचा श्रेयस आणि श्रेयसचा आणि जेलात होत आहे तो श्रेयस काय करतो आपल्या संघासाठी. आणि स्ट्राईकला आहे तो रुद्र. रुद्राचा शानदार असा फटका आणि दोन संघासाठी. शानदार असा फटका पांड्याचा
अरे.
आणि दो पुढील चेंडू वाव आपल्या संघासाठी कमबॅक करतो का? आणि आणि डिक्लेअर स्वरूपात एक धावा.
शानदारसा फटका. आणि दोन धावा. एक बॉल आणि सात धावा. वाईट चेंडू. एक बॉलला एक षटकार आणि विजेता संघ झाला आहे साईबाबा इलेव्हन. जिंकल्याबद्दल आपले अभिनंदन आणि पावनाई रेवाळवाडी आपण आल्याबद्दल धन्यवाद.
पाण्याचे ठेव येत नाही.